मी सुजाता शहा, तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र आंचलची अ, महिला अध्यक्ष आणि ग्लोबल महासभेची राष्ट्रीय अध्यक्ष. mumbai vilay parle या ठिकाणी जैन धर्मियांचं मंदिर पाडण्यात आलं आणि मूर्ती खंडित करण्यात आली. हे आम आमच्या जैन लोकांसाठी अतिशय असं निंदनीय कृत्य झालेलं आहे. आमच्यासाठी मूर्ती आणि मंदिर हे सर्वोच्च स्थानी असतं आणि अशा ठिकाणी या ठिकाणी मंदिर पाडून आमच्या भावना खूप दुखावलेल्या आहेत. तर आमची एकच मागणी आहे की या ठिकाणी हे मंदिर परत उभारलं जावं आणि आमची मूर्ती त्या ठिकाणी विराजमान केली जावी. वेळोवेळी जैन समाज हा अहिंसावादी समाज आहे, त्या परंतु तो अहिंसावादी जरी असला तरी तो कायर समाज नाहीये. त्यामुळे आम्हाला आज हे रस्त्यावरती उतरून हे निदर्शन करावं लागलेलं आहे. आमचे साधू साध्वी रस्त्यावरून जात असतात, त्यांचे ऍक्सिडेंट होतात आणि आम्हाला मात्र दरवेळेस शांत राहावं लागतं, कारण आम्ही अहिंसावादी आहोत. आम्ही मारपीट, दंगा हे करू शकत नाही असं आहे. पण आम्ही एकदा हे सांगू शकतो की आम्ही अजिबात कायर नाहीत. वेळ पडली तर आम्ही आंदोलन करू आणि जोपर्यंत हे मंदिर उभं राहणार नाही तोपर्यंत पूर्ण भारतभर असेच हे निदर्शनं कायम होत राहील आणि आमचा जैन समाजावरती जो अन्याय होत आहे त्याचा निश्चितच वाचा फोडणार आहोत.
जैसे कि सबको पता है कि बी एम सी ने vilay parle में, mumbai ईस्ट में डिमोलिश कर दिया है, हमारा जैन जैन मंदिर डिमोलिश कर दिया है और अ, ये सख्त अन्याय है, क्योंकि जैन धर्म में चौबीस टका टैक्स भरता है आज पूरे इंडिया में. जैन धर्म सबसे साइलेंट है, मोर्चे भी कर रहा है तो भी सबसे साइलेंट धर्म जैन है. बी एम सी ने ऐसा नहीं करना चाहिए था, डिमोलिश नहीं करना चाहिए था. सिर्फ एक होटल के लिए बी एम सी ने पूरा मंदिर डिमोलिश कर दिया है. मैं एक ही बोलता हूँ, ये नहीं होना चाहिए. जैन धर्म सबसे साइलेंट है और ये बिल्कुल नहीं होना चाहिए. धन्यवाद.
जो बीएमसी ने जो हल्ला केलेला आहे मंदिरावरती, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. पिंपरी चिंचवड जैन महासंघ आणि पिं- पिंपरी चिंचवडमधले जे अ, श्री भगवान महावीर अहिंसा ट्रस्ट आहे, अ, ह्या सर्वांनी या या ठिकाणी येऊन आपला निषेध नोंदवलेला आहे. आणि हा जो हल्ला झालेला आहे किंवा उद्ध्वस्त केलेले मंदिर आहे, अ, भगवानांची मूर्ती अ, भंग केलेली आहे, ह्याच्यासारखा तीव्र अ, म्हणजे कारवाई ही होऊ शकत नाहीये. तर आम्ही ह्या अशी मागणी आहे आमची की ते जे संबंधित अधिकारी आहेत किंवा बीएमसी जी आहे, हे कुणाच्या आशीर्वादाने हे त्यांनी हे का- अ, कृत्य केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांच्यावरती त्वरित कारवाई होईल ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्र में जैनों का इतिहास पच्चीस सौ साल पुराना है. यहाँ की पाले के लोहागढ़ के में भी नवकार मंत्र आज भी है. सैकड़ों मंदिर यहाँ पे बिखरे पड़े हैं जो टूटे हैं, टूटी अवस्था में है. तो मेरा सरकार से अनुरोध है कि आप उनको भी संरक्षण दो और जितनी संग्रहालयों में मूर्तियां पड़ी है हमारे जैनों की, उनका भी आप संरक्षण दो और जैन समाज को सुपुर्द करो आप.
बोलू. तो का प्रकार चाललेला आहे. आमच्या मुख्य मागण्यात आमच्या पूर्वी माझ्या पूर्वी सर्व वक्त्यांनी दिलेले आहे. पण आम्हाला दुःख होतंय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री हे कोणी याबद्दल एक शब्द बोलायला तयार नाहीये. आम्ही करावं तरी काय? पुण्यात आठ आठ आमदार आहे. एवढा मोठा जैन समाजाचं आंदोलन झालं, एक पण आमदारला इथं यायला वेळ नाही. तर म्हणजे काय झालं, जैन समाजाची व्हॅल्यू नाही का काय? का जैन समाजाने काय करायचं, उग्र आंदोलन करून रस्त्यावर त- बसायचं का रस्त्यावर रोकायचं? शांततापूर्व आमचं आंदोलन चाललेलं आहे, तरी हा जो प्रकार चाललेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो व मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी एक चौकशी समिती नेमून याची चौकशी करून जे कोणी दोषी आहे त्याच्यावर कडक ते कडक कारवाई करावी. धन्यवाद.
मी एक वेगळा मुद्दा म्हणतो. आज जैन समाजामध्ये या निमित्तानं एकता आलेली, तर ही एकता कायमची राहिली तर त्याचा समाजाला आणि देशाला पण खूप मोठा उपयोग आहे. तर जैन समाजाने यावर विचार करायला.
जैन समाजाच्या दृष्टिकोनातून मला जरा गंभीर गोष्ट वाटते की मूर्ती तर मूर्ती भंगणं, मूर्ती तोडणं, मंदिर तोडणं हे इथं होतं. मध्यंतरी गुजरातमध्ये सुद्धा मूर्ती आणि मंदिराच्या बाबतीत हाच प्रकार घडलेला आहे. पालिताण्याला तिथं दत्ताचं मंदिर काही लोकांनी नेऊन बसवलेलं आहे. आणि याच्यापेक्षा वाईट गोष्ट म्हणजे जैन समाजाचं जे शिखरजी क्षेत्र आहे तिथं केंद्र सरकार नको ती ढवळाढवळ करते आणि ल- इथं हे जे घडतंय हे फार गंभीर गोष्ट आहे. एवढंच मी बोलतो, माझे विचार थांबवतो.